अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू निपाणासह जिल्ह्यातील काही भागामध्ये अवकाळी पावसामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर काल रात्री अकोल्यातील बोरगाव मंजू परिसरामध्ये पावसासह जोरदार वारा सुटला होता. त्यामुळं परिसरातील शेतशिवारात फळबागांना मोठा फटका बसलाय. तर रवी जायले यांच्या शेतातील आंबा पिकाचं मोठं नुकसान झालंय. प्रत्येक झाडातून सरासरी 15 ते 20 किलो आंबे वाऱ्यामुळे खाली पडले. तर याशिवाय वाऱ्यामुळे ज्वारी पिकाचं देखील मोठं नुकसान झालंय. तर काही शेतकऱ्यांच्या पपई पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
रात्री जो पाऊस झाला त्या पावसामुळं पावसासोबत सोबत हवासुद्धा आली. त्या हवेमुळं आंब्याचं, पपईचं असो, लिंबूचं असो, ज्वारीचं, कांद्याचं खूप प्रमाणात नुकसान आहे. आता नुकसान असं आहे की जे बघितलं जात नाही, कारण की आंबासुद्धा छोट्या प्रमाणात पडलेला आहे. याची मोठी जर लागण झाली तर हा कमीत कमी अर्धा किलोचा आंबा पडतो, बनतो, पण आज सध्या हा 10 ग्राम पण सुद्धा नाही आहे. त्यामुळं आंब्याचं सुद्धा नुकसान आहे, ज्वारीचं सुद्धा आहे, लिंबूचं सुद्धा आहे, त्यासोबत सोबत पपईचं सुद्धा आहे. जसे आता आमच्या बाजूला शेतकरी आहेत, या दादांचं सुद्धा शेतामध्ये नुकसान झालेलं आहे.